व्हिडिओ पाहून
जागेवर द्यायचा विषय ठेवला.
व्हिडिओ पाहून जाग्यावर द्यायचा विषय ठेवला नाही. तरी मी सांगत असतो की माझ्या विश्वास ठेवू नका, काय करा, मोकळा या.
बरोबर.
पण आज शेतकरी गाडीच घेऊन येतो, कारण त्यांचा एवढा विश्वास वाढलेला आहे.
आम्ही प्रत्येक वेळेस माल आणला भेटूनच जातो जुन्या कुठे.
बरोबर आहे, कारण प्रत्येक वेळेस आडत्या
आठ दिवसांनी व्हायना विरळून विरळून तुम्ही जसं सांगतात ना तसं जर माल काढला ना मालाचं टनेज वाढतं, तसं टनेज नाही वाढत.
हा मुद्दा लक्षात घ्या. विरळून विरळून काढल्यानंतर काय होतं आणि त्या टनेज वाढल्यामुळे आपला फायदा,
टनेज वाढतं मालाचं, बाकीचं माल फायदा होतो. मग दहा रुपये वाढतात किंवा कमी होतात, तो भाव वेगळा आहे मार्केट लेवल. पण टनेज वाढल्यानंतर ऑटोमॅटिक नफा जास्त शेतकरी होतो.
हे गणित कळलं पाहिजे. कारण आपण वयात यायच्या आताच फळं तोडून डायरेक्ट जागेवरती बांधावरती देतो आणि त्याचा परिणाम असा होतो, त्यांना चालत नाही, ते रिजेक्शन करतात आणि आपल्या टनेजला धोका होतो.
बरोबर.
आज तुम्ही डॅमेज असेल, खरडा असेल, त्याला सुद्धा इज्जत मध्ये रेट येते. आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना कळायला लागलेलं आहे शेती पिकवायची कशी हे तर कळालेच होतं, पण मार्केटिंग कसं करायचं हे आता कळायला लागलेलं.
हे महत्वाचं
आता दहा दहा दिवसांनी आणि माझी पूर्ण गाडी
आठ आठ दहा गॅप
दहा दहा दिवसांनी गाडी इथे गॅप करून राहिलेली उर्वरित फळाचं वजन
वाढत चालली.
नाही, माल फुगतोच, राहिलेला माल आहे ना फुगतो, कारण आमचा अनुभव आहे.
वाढत चाललेलं.
कारण आम्ही चोवीस तारखेला मी पहिली आणि पहिला राऊंड तोडला मोठा मोठा, नंतर वाटलं होतं माल कमी आहे काय, पण नंतर तुमची साईज वाढली आणि तो कमी माल सुद्धा आज त्याच रेटमध्ये जाऊ राहिला.
हा, खऱ्या अर्थानं आता तुम्ही मार्केटिंगचा अभ्यास करताय, पण ह्याच्या अगोदर मार्केटबद्दल तुमच्या मनात भीती होती.
भीती म्हणजे विश्वास नव्हता का आपलं म्हणजे जिरं म्हणजे होणार नाही, फसवणूक होणार नाही, म्हणजे होईलच शंभर टक्के असंच वाटायचं सुरुवातीला. पण मग चौधरी सरांचे व्हिडिओ पाहिल्यानंतर शेतकरी पूर्ण जवळजवळ जागा झालेला आहे. कारण आज माल जरी कमी असला परंतु शेतकरी टप्प्याटप्प्यानं मार्केटला तो आणून राहिला, त्याच्यामुळं मग शेतकऱ्याचे पैसे वाढतात. आणि सिस्टीम अशी आहे का टेन्शनच नाही काही, शेतकरी बरोबर असू किंवा नसू, वजन वजन शेतकरी सगळे झोपेल राहत्या शेडमध्ये, वजन करणारे वजन करून जाते, अजिबात काही इफेक्ट नाही.
सगळे झोपलेले वजन अगोदर. पण जरी शेतकऱ्याला काही डाऊट आला तर मी पूर्ण सांगतो की पुन्हा काटा करा.
नाही शेतकरी येतीच नाही, शेतकरी म्हणते बिंदास आहे. कारण मी दोन तीन वेळेस पाहिलं ना इकडे वजनाचं हे चालवून शेतकरी झोपलेले निवांत. मी पहिल्या दिवशी आलो, मी सब बसलो पाहत, पण प्रत्येक ठिकाणी मी हिंडायचो का आकडे बिकडे कसे काय व्यवस्थित दिसते का नाही, पण अजिबात फॉल्ट नाही. कुठे एक अर्धा किलोचा सुद्धा फॉल्ट नाही.
निलावाच्या अगोदर वजन केलेलं असेल तर ते कोणत्या व्यापाऱ्याला जाणार याचं माहिती नसतं, पण निलावाच्या नंतर जर वजन केलं तर कोणत्या व्यापाऱ्यांनी घेतलेलं आहे ह्याची जाणीव असते.
माहित नाही बरोबर.
आणि त्यातनं मग जर हमालाचं आणि त्या व्यापाऱ्याचं आर्थिक संबंध जर जुळले तर तुमची वजनं कमी जास्त होऊ शकतात. पण अगोदर आम्हाला माहितीच नाही कोणाला माल जाणार आहे, सकाळीच निलावाच्या अगोदर वजन केले याची जाणीव तुम्हाला झाली.
हो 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 हो.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव अजित भागवतराव गाडे, दहिवडी, तालुका सिन्नर, जिल्हा Nashik.
आज अजितराव गाडे खरं तर बरेच दिवस माल घेऊन येतात, पण यांना जागेवर भेट देण्याचा माझा एक मानस होता. पण त्या दिवशी रक्षाबंधन होतं आणि एकत्र सगळे येऊ शकत नव्हते, त्यामुळे मी आलो नाही. पण नक्कीच आपल्या शेतकऱ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी अजितराव आम्ही तुमच्या गावात येणार.
चला, शंभर टक्के तुमचे आम्ही आतुरतेने वाट पाहतो, कारण तुमची भेट होणं म्हणजे म्हणजे आमच्यासाठी एक योगच म्हणावं लागेल. कारण आज तुम्ही आले अचानक, आम्ही नाही का जात पिरियड होतो, तुम्हाला बघितलं मी, म्हणलं सर आले, चला आता सरांची भेट घेऊ म्हणलं. मागच्या वेळेस काय झाली नाही, फोनवर चर्चा झाली आपली, परंतु तुमचं मार्गदर्शन हे शेतकऱ्याला शंभर टक्के म्हणजे योग्य आहे एकदम, आणि याच्यामुळे शेतकऱ्याचा शंभर टक्के फायदाच होऊ राहिला, म्हणजे तोटा अजिबात नाही.
हा, आज पुणे या भागातनं पुण्याकडे माल येत होते मागच्या दोन वर्षापूर्वी. आज या ठिकाणी प्रशस्त जागा आहे. आजही पुण्यामध्ये गाडी खाली होऊ शकत नाही एवढा माल आहे. कारण तिथली विश्वासार्हता पाहिली तर वीस वर्षाची विश्वासार्हता ही मनातून कुणीच काढू शकत नाही, पण इथली विश्वासार्हता तयार व्हायला वेळ लागणार होता. तरी पहिल्या वर्षी शेतकऱ्यांनी हे मार्केट डोक्यावर घेतलं. आज दुसऱ्या वर्षी सुद्धा मार्केटमध्ये ठेवायला जागा नाही अशा परिस्थितीमध्ये आपण पोहोचतोय. पण तरी पाऊस आहे, माल काढू शकत नाही. जेव्हा कोरडं वातावरण येईल तेव्हा हे संपूर्ण जागा ही व्यापलेली असेल. तर आज हे अजितरावांनी दोन वर्ष हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्याशी इथल्या सगळ्या कारभाराची चौकशी करून फोनवर चर्चा केली आणि आज ते बिंदास आहेत. त्या पहिल्यांदा इथली खात्री केली, माल कसा निवडतो, कशी वजनं होतात आणि वजन होताना आता थांबणं गरजेचं आहे का किंवा आपण विक्री होताना थांबणं गरजेचं आहे का, इथं कुणाचीही तोंड बघून.
काही काहीच गरज नाही ना. शेतकरी काय व्यापारी असतात निलाव.